नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. उपजिल्हा रुग्णालय गंगाखेड या रुग्णालयास महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे. शस्त्रक्रिया करण्यामध्ये व शस्त्रक्रिया यशस्वीपणे संपन्न करण्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय गंगाखेड यांनी खूपच मोलाचे असे कार्य केलेले आहे, म्हणून यांना हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. यावेळी डॉक्टर असोसिएशन गंगाखेड यांच्यातर्फे उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर हेमंत मुंडे सर यांचा सत्कार करण्यात आला. तसेच रुग्णालयातील सर्व सहाय्यक डॉक्टर्स, नर्स, ब्रदर्स, डॉक्टरेटर कर्मचारी, लॅब कर्मचारी व चतुर्थ श्रेणीच्या सर्व कर्मचाऱ्यांचा डॉक्टर असोसिएशन गंगाखेड यांनी सत्कार केला आहे, असे वृत्तांत आमचे प्रतिनिधी हनुमंत मुंडे यांनी कळवले आहे. आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सहकार्य करणारे डॉक्टर अमित सर, भूलतज्ञ, ह्या लोकांनी खाजगी किंवा सरकारी असा भेदभाव न करता, नागरगोजे सरांचं तर मी विशेष कौतुक करतो, ते एक पैसा न घेता, दुर्मिळ गोष्ट आहे की माणूस कुठे माझा काय फायदा, माझा काय स्वार्थ हे बघूनच काम करतो. आम्हाला काय, आम्हाला पगार मिळत आहे, हे काय आमचं रुटीन काम आहे. पण सरांनी जवळपास 200च्या आसपास, या आमच्या 361 सर्जरी ज्या झाल्या एक वर्षामध्ये, म्हणजे जवळपास दिवसाला एक सर्जरी झालेली आहे मेजर, म्हणजे हे कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन वगैरे त्यात मोजले जाते. तर ते सरांनी कधीही आम्ही त्यांना कॉल केला आणि अर्ध्या तासात त्यांनी येऊन पेशंट बघितला नाही किंवा डिसिजन घेऊन ऑपरेशन केलं नाही, असं कधीच घडलं नाही. म्हणजे माझी स्वतःची सुद्धा तेवढी कमिटमेंट कधी कधी नाही असं मला वाटतं. ह्या निमित्तानं आता आमचे बाकी पण वैद्यक क्षेत्रात असलेले काही मित्र आलेले आहेत, त्यांना पण मी सांगू इच्छितो की शासनाचं आता लॅमिनार फ्लोची ओटी झालेली आहे, भूलतज्ञ बाहेरून का होईना येतात, आपले डॉक्टर्स पण आहेत आणि सगळ्या डॉक्टरचं सहकार्य आहे. तर ज्या गोष्टींना ग्रामीण भागामध्ये फार आर्थिक ओढाताण होते, ज्या ऑपरेशन, सिझेरियन सेक्शन असतो, हिस्टेरेक्टॉमी असते, कधी कधी अपेंडिक्स असतं, हर्निया असतं, तर ह्या ऑपरेशनसाठी एका पेशंटचे 25-30 हजार रुपये जातात. कारण आता सामाजिक परिस्थिती खूप बदललेली आहे. मी ज्यावेळेस MBBSला गेलो त्यावेळेस ॲव्हरेज लँड होल्डिंग महाराष्ट्राची आर्थिक पाहणी अहवाल जो असतो प्रत्येक स्टेटचा, तर 2024च्या इलेक्शनच्या आधी फ्रंटलाईन नावाचं एक मॅगझिन आहे, तर हिंदू नावाचा फार स्टँडर्ड पेपर आहे आपल्या देशामधला, चेन्नईचा, तर त्यांचं फ्रंटलाईन नावाचं मॅगझिन आहे, त्याच्यामध्ये स्टेट इन टर्मॉइल म्हणजे गोंधळाच्या अवस्थेत.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.